नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला पटकन काय बनवता येईल हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेला असतो. तर आज आपण इथे सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत, तो म्हणजे टोमॅटो ऑम्लेट. बनवायला सोपं आहे, पटकन होतो आणि पोटभरीचा सुद्धा होतो. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये त्याच वाटीने मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाच्या पिठाने ऑमलेट कुरकुरीत होण्यास मदत होते. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ, ठेचलेलं आलं, मिरची आणि जिरं. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक चमचा हळद आणि एक चमचा ओवा असा हातावर थोडा क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा असा हातावर क्रश करून घातला की यामध्ये ओव्याचा फ्लेवर छान उतरतो. आता हे आपल्याला सुरुवातीला कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व कोरडे जिन्नस आपले मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचं एक छान थोडं दाटसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच जर यामध्ये जास्त पाणी घातलं तर या बेसनामध्ये गुठळ्या होतात आणि या गुठळ्या मोडणं आपल्याला अवघड जातं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून याचं एक छान असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. हा टोमॅटो ऑम्लेट तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, सकाळी नाश्त्याला बनवू शकता, त्याचबरोबर संध्याकाळी वन पॉट मील म्हणूनही खाऊ शकता. अगदी पोटभरीचा होतो. आता इथे मी थोडं थोडं पाणी घालून याला एकसारखं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचं या पद्धतीने मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट न करता मीडियम असं बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले होते, त्यातलं थोडं मी यामध्ये घातलेलं आहे आणि थोडं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी भरपूर सारं टोमॅटो घालून घेते. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण टोमॅटो ऑमलेट बनवत आहोत त्यामुळे आपल्याला टोमॅटो थोडे जास्त घालायचे आहेत. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बनवायला एकदम सोपे आहे. सकाळच्या घाई गडबडीतही पटकन बनला जातो. मुलांना काहीतरी थोडं वेगळं पौष्टिक खायचं असेल तर हा टोमॅटो ऑमलेट तुम्ही नक्की बनवून देऊ शकता. आता इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचा आपल्याला बेट बॅटर हवा आहे. आता हे आपण छान मिक्स करून झालेलं आहे. आता याचे आपण ऑमलेट घालायला घेऊया. त्याकरता मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आपल्याला कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. कडकडीत गरम झाला की गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि यावरती तेल घालून हे तेल सर्व बाजूने आपल्याला छान असं पसरून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तवा आपल्याला कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. आता यावरती आपण तयार करून घेतलेलं बॅटर घालून घ्यायचं आहे.
बॅटर तव्यावरती सोडताना आपल्याला सुरुवातीला बाजूने म्हणजे कडेनं सोडून घ्यायचं आहे आणि नंतर मध्ये घालून घ्यायचं आहे, कारण मध्ये तवा जास्त तापलेला असतो. तर या पद्धतीने आपल्याला कडेनं सोडून नंतर मी मध्ये हे बॅटर ओतून घेतलेलं आहे. हा ऑमलेट थोडा जाडसर असतो, त्यामुळे आपल्याला थोडं जाडसरच घालून घ्यायचं आहे. आता यावरती मी बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेते. हे घालणं एकदम ऑप्शनल आहे, पण छान दिसतं याकरता मी इथे वरून घातलेलं आहे. तुम्ही नाही घातला तरीही चालेल. इथे आपली गॅसची फ्लेम मिडियमच आहे. मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच हे ऑमलेट आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर याला चमच्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पलटताना पडणार नाही. आता वरील बाजू सुकली की यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी हे छान असं प्रेस करून घेतलेलं आहे. आपली वरील बाजू छान सुकली गेलेली आहे. आता यावरती मी तेल सोडून घेते. सर्व बाजूने आपल्याला छान असं तेल सोडून घ्यायचं आहे. आता हे एका बाजूने छान असं भाजून झालं की आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती मी हे एका बाजूने छान असं भाजून घेतलेलं आहे. याच्या कडा सुटत आहेत, तुम्ही बघू शकता. कडा सुटायला लागल्या की याला आपल्याला अलगद असं उचलून घ्यायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. हे एका बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. अगदी परफेक्ट असं हे भाजलं गेलेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे आणि जाळी किती मस्त पडलेली आहे तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या बाजूनेही लो फ्लेमवरती याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. दुसऱ्या बाजूनेही याला हलकं हलकं प्रेस करत आपण भाजून घेऊ. हे मी भाजून घेत आहे तोपर्यंत तुम्ही टेस्टी किचनला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. इथे हे मी दुसऱ्या बाजूनेही छान असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने सर्व ऑमलेट करून घेते. रंग किती सुरेख आलेला आहे बघू शकता आणि एकदम परफेक्ट असे हे टोमॅटो ऑमलेट झालेले आहेत. हे ऑमलेट तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागतात. असे हे टोमॅटो ऑमलेट तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.